रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शिरोळच्या कदम बंधूंनी हनुमान मूर्ती केली अर्पण. हनुमान जयंती दिवशी होणार मूर्तीचा लोकार्पण सोहळा. शिरोळ येथील प्रसाद कदम, अभिजित कदम या कदम बंधूंनी आपले वडील स्वर्गीय सुनील कदम यांच्या स्मरणार्थ वेशीतील हनुमान मंदिरासाठी भव्य हनुमान मूर्ती बुधवारी अर्पण केली. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हनुमान मूर्तीची विधिवत पूजा अर्चा करून मूर्तीची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान या मूर्तीचा लोकार्पण सोहळा श्री हनुमान जयंती दिवशी शनिवारी दिनांक बारा एप्रिल रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाने होणार आहे.
शिरोळ येथील स्वर्गीय सुनील कदम यांची श्री हनुमान मंदिरावर भव्य हनुमानाची मूर्ती असावी अशी इच्छा होती. ती इच्छा त्यांनी आपल्या कुटुंबियांकडे बोलून दाखवली होती. परंतु काही दिवसापूर्वीच त्यांचे आकस्मिक निधन झालं होतं. त्यामुळे त्यांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांचे सुपुत्र प्रसाद कदम, अभिजित कदम यांनी सदर हनुमान मूर्ती कारागिरांकडून तयार करून घेतली होती. ती मूर्ती बुधवारी मंदिर समितीकडे अर्पण करण्यात आली. तत्पूर्वी मूर्तीची पूजा करून ढोल ताशे आणि टाळ मृदुंगांच्या निनादात गावातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीत भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. तसेच भाविकांचा मोठा उत्साह आणि भक्तिमय वातावरण दिसून आलं. सदर मूर्तीचे लोकार्पण हनुमान जयंती दिवशी करण्यात येणार आहे. या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. श्री हनुमान मूर्तीच्या शोभायात्रेवेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, राहुल यादव, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, प्रवीण चुडमुंगे, प्रतीक धर्माधिकारी, प्रसाद कदम, अभिजित कदम, बाळ बाबर, संतोष पुंदे, विराज जगदाळे, साजिद अत्तार, उमेश जगदाळे, विनायक पाटील, ओंकार माने, निलेश जाधव, रणधीर जगदाळे यांच्यासह हनुमान भक्त व शहरवासीय उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.